Arpita, मन म्हणतय माझं तुझ्या केसा संग खेळू.
आ? मग खेळा की.
काय तुझ्या केसासोबत खेळा, ईदभर केस आहेत कसं खेळायचं ग?
मग मला सांग खेळा, चल मी भांडी बसून खेळायला शिकवते तुम्हाला कसं खेळायला.
भांडी बस ना.
हा, स्वयंपाक कसं करायचा, भांडण कशी करायची नवऱ्या संग, बाटीत बेलणं कसं घालायचं नवऱ्याच्या, सगळं सांगते मी.
हा, सांगते का? आणि ते
चपाती तव्यात टाकायची का चुलीवर टाकायची, सगळं सगळं शिकवते मी. चला तुम्हाला.
होय, आपण गॅस कशाचा करायचा ग मग?
लाकडाचं करायचं आपण गॅस.
हा, पेटल की लाकडाचा गॅस मग?
मग झालं की मग पेटलं की मग झालं की मग शिजवायला.
मग ते भांड कसं बसणार त्याच्यावर ग?
भांड कसं बसणार म्हणजे?
हा, एक काम कर, मी सांगतोय असं करू बरं का. आपण गॅस कशाचा करायचा माहिती आहे तुला?
बर.
हे असतंय का ती फायबरचा डबा, त्याला काय करायचं माहिती आहे का?
हा.
त्याला बरोबर असं एका साईडनं कापायचं.
हा. हा.
कापल्यावर काय होतं, चुलीचा आकार येते त्याला, बरोबर का?
हा.
आणि त्याचा पेटवायचा आतमध्ये मग.
म्हणजे ते सगळंच पकडून ते सगळं त्याच्यावर पाणी गेलं पाहिजे आणि पाक इजून बसलं पाहिजे. तेच ना.
फायबर पगळतं का नाही खरं?
काय डोकी तुमचं, डोकं आणि माझं खोकं लाकडाचं.
<laughs> वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.